विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डोणगाव येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम पंचशील नवयुवक मंडळ आणि सिद्धार्थ नवयुवक मंडळ डोणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला. समाजहितासाठी राबवलेल्या या उपक्रमाला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून एकूण 31 रक्तदात्यांनी रक्तदान करून महापुरुषांना अभिवादन केले. डोणगाव येथील पंचशील नगर वार्ड क्रमांक 6 परिसरात पार पडलेला हा रक्तदान कार्यक्रम उत्साहाच्या वातावरणात पार पडला. सामाजिक बांधिलकी आणि मानवतेची सेवा हीच खरी धर्मसेवा या भावनेने अनेक युवक आणि नागरिकांनी पुढाकार घेऊन या उपक्रमात सहभाग नोंदवला. आयोजन समितीने सर्व रक्तदात्यांना मनपूर्वक आभार मानले, तसेच भविष्यातही अशा उपक्रमांचे आयोजन सातत्याने करण्यात येईल अशी ग्वाही दिली. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनाच्या औचित्याने आयोजित हे रक्तदान शिबिर यशस्वीपणे पूर्ण झाले असून रक्तदान करणाऱ्या सर्व दात्यांचे समाजात सर्वत्र कौतुक होत आहे.
आज दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डोणगाव वार्ड क्रमांक 6 येथे पंचशील नगर येथे आज भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि जवळपास 30-31 रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान करून आमच्या शासकीय रक्तपेढी जिल्हा रुग्णालय वाशिम या रक्तपेढीला सहकार्य केलेले आहे. आपल्या इथे कसं thalassemia, sickle cell, NC, BNC, anaemic patient यांना रक्ताची गरज असते आणि दिवसेंदिवस ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढत आहे आणि गर्भवती महिला यांनासुद्धा रक्त खूप मोठ्या प्रमाणात लागत आहे. त्यानिमित्ताने या दरवर्षी आपल्याला डोणगावमधून 6 डिसेंबर आणि 14 एप्रिल या दोन तारखा अशा आहेत की दरवर्षी आम्हाला या ठिकाणून म्हणजे हमखास दोन रक्तदान शिबिर वर्षातून आम्हाला देतात आणि आम्हाला दिल्यामुळं आम्ही जे गरीब रुग्ण आहेत आमच्या शासकीय रुग्णालयात किंवा मेहकरलं प्रायव्हेटमध्ये असो, गव्हर्नमेंटमध्ये असो, आमच्याकडून जे रक्तदात्याला कार्ड दिलं जातं आहे त्या एका रक्तदाता कार्डवर एक रक्तपिशवी आम्ही मोफत देतो. आणि हे एवढं समाजकार्य आहे यांचं की भरपूर की रक्तदान शिबिर घेऊन ज्यांना रक्त लागलं त्यांचे यांना कॉन्टॅक्ट येतात, फोन येतात आणि हे आम्हाला कॉन्टॅक्ट करतात आणि आम्ही आमच्याकडे म्हणजे ज्यावेळेस ब्लड उपलब्ध असते, शक्यतो असतेच, फक्त शॉर्टेज जो आहे तो मार्च, एप्रिल, मे ह्या 2-3 महिन्यात येतो, तर आम्ही यांना मोफत रक्तपिशवी उपलब्ध करून देतो. धन्यवाद.